श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे श्रावणी सोमवार. श्रावण महिन्यामधील सोमवार हा दुसरा सोमवार आहे. श्रावण महिना हा पावन महिना म्हणजेच पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण विविध सेवा, उपाय, त्याचप्रमाणे पारायणे करत असतो. श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचे पारायण करण्याला विशेष असे महत्त्व दिलेले आहे आणि शिवलीलामृत मधला 11वा अध्याय दररोज पठण करावा म्हणजे आपल्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण होते अशी ही शास्त्र मान्यता आहे. त्याच पद्धतीने श्रावण महिन्यामध्ये तुम्ही गुरुवार धरू शकता, शुक्रवार वैभवलक्ष्मीचे धरू शकता, कुंचन सेवेची सुरुवात करू शकता. अनेक व्रतवैकल्यांची सुरुवात रविवार धरायचा असेल, सोमवार, मंगळवार, बुधवार, कोणताही वार तुम्हाला जर उपवास धरायचा असेल, विविध किंवा वैशिष्ट्यपूर्ण अशी कोणती सेवा, उपासना, मंत्र जप करायचे असतील तर श्रावण महिना हा सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. जसा मार्गशीर्ष महिना मानला जातो तसा श्रावण महिना सुद्धा अत्यंत पवित्र मानला जातो. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतो. सामान्यतः आपण काय करतो तर पाण्याने, फार तर फार पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अशा पद्धतीने आपण अभिषेक करतो. मात्र काही विशिष्ट पदार्थांचे अभिषेक केल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला खूप जास्त ज्याला आपण म्हणतो ना की आपल्याला समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, संपदा सगळं काही प्राप्त होते. मात्र हा अभिषेक करताना काही विशिष्ट गोष्टींचे लक्षपूर्वक आपल्याला काही नियम पाळावयाचे असतात आणि काही गोष्टींना आपण फक्त ज्या ज्या पद्धतीनं सांगत आहे तसा अभिषेक केलात तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आता हा जो अभिषेक आहे तो मंदिरामध्येच करावा. ज्यांना मंदिरात जाणे वयामुळे शक्य नाही किंवा लांब आहे म्हणून शक्य नाही, आजारी आहे म्हणून शक्य नाही, त्यांनी घरातच महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला तरी चालेल. बरेच प्रश्न येतात की महादेवाची पिंडी म्हणजे शिवलिंग घरामध्ये कसे असावे, तर महादेवाचे सगळ्यात उत्तम पारद शिवलिंग मानले जाते, जे भगवान शिवशंकरांना अत्यंत जास्त प्रिय आहे.
ज्यामुळे आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात. आर्थिक तंगी, कर्ज, आजारपण, सततची दुखणी किंवा भांडणे हे सगळंच पारद शिवलिंगामुळे कमी होते. म्हणजे त्याचा प्रभाव कमी होतो. मात्र सेवा केली पाहिजे. नुसतेच पारद शिवलिंग घरामध्ये नेले आणि प्रॉब्लेम संपले असे नाही, तर तुम्हाला सोमवारी अभिषेक करावा लागतो. एकदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने, आणि आत्ता ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या त्याप्रमाणे आपल्या गरजेनुसार तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर आता श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे. कोणत्या कोणत्या गोष्टींचा अभिषेक केल्यामुळे काय फायदा होतो ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तुम्ही एकाच म्हणजे उद्याच्या सोमवारी सर्व अभिषेक सुद्धा करू शकता. उद्यापासून काही दिवस हे अभिषेक सुद्धा तुम्ही करू शकता. जसे तुम्हाला जमेल तसे मंदिरात करा, शक्यतो मंदिरातच करा. 99% हा अभिषेक मंदिरातच करायचा आहे. तरीही शक्य नाहीच झाले तर तुम्ही घरामध्ये करू शकता. आता बघा, सगळ्यात पहिला अभिषेक आहे पाण्याचा. जे काही महादेवांना सगळ्यात आवडतं ते म्हणजे एक लोटा जल. आपले प्रदीप मिश्राजी गुरुजी म्हणतातच, एक लोटा जल बास, आपल्या महादेवांना काही लागत नाही. एक लोटा जल मात्र तो आपल्या घरातलाच असावा. एक बाटलीमध्ये पाणी घेऊन जा, एक तांब्याचा लोटा सोबत घेऊन जा, त्यामध्ये पाणी तुम्ही ओता आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर ते अर्पण करा. तिथलेच पाणी घेऊन तिथेच वाहिले तर आपल्याला त्याचे कोणत्याही प्रकारचे पुण्यफळ प्राप्ती होत नाही. त्यामुळे घरामधून सगळे व्यवस्थित सामान न्यावे पूजेचे आणि त्या त्याप्रमाणे अभिषेक करावा. दुसरी गोष्ट आहे दूध, दुधाचा अभिषेक. आता मी जे अभिषेक सांगत आहे त्याआधी पाण्याने अभिषेक करायचा, मग मी ज्या गोष्टीनं सांगत आहे त्या गोष्टीने अभिषेक करायचा, पुन्हा पाण्याने अभिषेक करून महादेवाची पिंड नेहमी स्वच्छ करायची. पिंडी ज्याला म्हणतो आपण, खरं तर पिंड शब्द चुकीचा आहे, म्हणूनच मी शिवलिंग म्हणत असते. शिवलिंग हे स्वच्छ करायचे असते. दूध हे पवित्रतेचे प्रतीक आहे आणि आरोग्य, ज्यांना काहीही आरोग्यामध्ये बाधा आहेत किंवा येऊ नयेत असं वाटत आहे त्यांनी दुधाचा, फक्त दूध बरं का, त्याच्यात काही नाही, पंचामृत नाही सांगते मी, दूध, आणि तेही गाईचे निरसे काढलेले दूध, त्याला खूप महत्त्व आहे, म्हशीचे नाही. आता गाईचे काही ठिकाणी मिळत नाही, त्यांनी काय करावे तर गाईच्या दुधाची पिशवी मिळते. आता त्यालाच म्हणायचं 100% प्युअर आहे, कारण नसण्यापेक्षा दिलेलं बरं. म्हणून ती जी पिशवी आहे ती एखाद्या तांब्यामध्ये आपल्याला घालायची आहे स्टीलच्या, आणि मग ते अभिषेकाला न्यायचे आहे. आधी पाणी, मग दूध, पुन्हा पाणी, त्यानंतर महादेवाचा शृंगार, जसं की भस्म, पांढरे कापसाचे वस्त्र, धोत्र्याचे फळ, गोकर्ण किंवा धोत्र्याचे फूल किंवा मोगऱ्याचा गजरा, केळ किंवा राजगिऱ्याचा लाडूचा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य आणि तुपाचा दिवा, हे सगळ्या सेवेच्या नंतर तुम्हाला करायचे आहे.
दुसरा अभिषेक जो आहे तो म्हणजे दह्याचा, नुसत्या दह्याचा. दह्यामुळे काय होते तर समृद्धी. पाणी, दही, पुन्हा पाणी असा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे वस्तू पदार्थ, तो म्हणजे मध, गोडवा. नात्यांमध्ये गोडवा आणि आनंद मिळण्यासाठी मधाचा अभिषेक करावा. आता त्यानंतरचा आहे तुपाचा अभिषेक. शुद्धीकरण, आपल्याला आपले स्वतःचे जे आपल्याकडून कळत न कळत, अगदी पायाखाली मुंगी मारली काय किंवा हाताने डास मारला काय किंवा कुणाला तोंडाने शिवी दिली काय, एक प्रकारचे ते पापच आहे. तर शुद्धीकरण, आपले शारीरिक मानसिक शुद्धीकरण करण्यासाठी तुपाचा अभिषेक करावा. त्याचप्रमाणे यज्ञाचे पण प्रतीक मानले जाते तूप, त्यामुळे तुपाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. यानंतर गंगा, यानंतर म्हणजे एक एक तुमच्या गरजेनुसार करू शकता, सगळ्याचा सुद्धा करू शकता. गंगाजल पवित्रतेचं प्रतीक आहे आणि शुद्धीचे प्रतीक आहे गंगाजल. गंगाजल हे महादेवांना खूप जास्त प्रिय आहे, कारण त्यांच्या डोक्यावरून माता गंगा वाहत असते, त्यामुळे गंगाजलाचा अभिषेक केल्याने सुद्धा महादेव अत्यंत जास्त प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पुढची गोष्ट आहे बेलपत्र. 108 3 पानांचं एक बेलपत्र, मागची गाठ काढायची आणि चंदनाने टिळा लावायचा आणि पालथे बेलपत्र व्हायचे. बेलपत्रामुळे मनोकामना तुमच्या ज्या काही असतील त्या मनोकामना पूर्ण होण्याचे काम बेलपत्र करत असते. आता बेलपत्र नुसतं व्हायचं का? नाही, आधी पाणी, त्यानंतर पूर्ण शृंगार, अक्षता, ओल्या अक्षता आणि त्यानंतर बेलपत्र. आता पुढे फळे वाहू शकता, महादेवांना आवडतात म्हणून फुले वाहू शकता. त्याचप्रमाणे चंदन, चंदन का बरं व्हायचे असते महादेवांना? तर चंदन हे शांतता, स्थिरता याचे प्रतीक आहे. त्याच पद्धतीने पाणी वाहू शकतो, हे सर्व सोडून पाणी अर्पण करू शकतो, जसे की मी पहिल्यांदाच सांगितलं. शंखपुष्पी अर्पण करू शकतो, शमीपत्र अर्पण करू शकतो. भांग, महादेवांना भांग खूप प्रिय आहे, भांग अर्पण करू शकता. धोत्र्याचे फळ आणि फूल अर्पण करू शकता. विभूती म्हणजे उदबत्त्यांची आपल्या राख किंवा धुपाची राख, विभूती पूजेच्या दुकानात विभूती म्हणून सुद्धा एक मिळते, ते सुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे, कारण महादेव हे स्मशानभूमीचे देवता आहेत आणि तिथले भस्म ते अंगावर लावत असतात, त्यामुळे महादेवांना भस्म सुद्धा अत्यंत जास्त प्रिय आहे. आता हे सोडून सुद्धा काही गोष्टींचा अभिषेक करतात.
ते म्हणजे आपल्याला जर कधीच पैशाची कमतरता पडू नये असे वाटत असेल, खरं तर हा योग अजून मलाही आलेला नाहीये, पण म्हणजे येणाऱ्या शुक्रवारी मी हे करण्याचा प्रयत्न करणार आहे. ते म्हणजे डाळिंबाच्या दाण्यांचा ज्यूस काढायचा घरात आणि तो गाळणीने गाळायचा आणि पाणी, डाळिंबाचा रस आणि पुन्हा पाणी असे ओम नमः शिवाय म्हणत प्रत्येक शुक्रवारी महादेवावर मंदिरात जाऊन याचा तुम्हाला अर्पण करायचा आहे. तुम्हाला मुबलक पैसा, समृद्धी सगळं काही मिळेल. दुसरी गोष्ट, उसाचा रस. उसाच्या रसाने सुद्धा प्रचंड समृद्धी तुम्हाला मिळते. पैशाची कमतरता चणचण कधीच भासत नाही. मात्र कुठल्याही सेवेत, उपायामध्ये सातत्य हवे. आज केले, पुन्हा 4 महिने केले नाही, पुन्हा 4 महिन्याने केले, आठवले महादेव असं नाही. म्हणूनच मी सुद्धा स्वतः अजूनही सेवा केली नाही, कारण एकदा केले की किमान 11 सोमवार, 21 सोमवार, 43 सोमवार अशी सेवा संकल्पयुक्त करायची असते. त्यासाठी आपल्या जवळ महादेवाचे मंदिर. आता ह्याचा कशाचा उसाचा रस हा 12 महिने मिळतोच असं नाही, पण डाळिंबाचा ज्यूस हा कायम मिळतो. म्हणून मंदिरामध्ये पाणी, डाळिंबाचा ज्यूस घेऊन जायचा. त्यानंतर बेलपत्र, भस्म जे काही तुमच्याकडे आहे ते, तुपाचा दिवा, प्रसाद घेऊन जायचा आणि अशा प्रकारे अभिषेक करायचा. अगदी 1-2 चमचे जरी डाळिंबाचा रस असेल तरी चालेल. खरं सांगते, हा अभिषेक तुम्ही करून बघा. 11 शुक्रवार मी बऱ्याच लोकांना हा उपाय दिला आहे आणि त्यांना खूप जास्त फरक पडलाय. म्हणजे मोठी मोठी स्वप्न लोकांची या उपायाने पूर्ण झाली आहेत. पण माझा योग महादेवांच्या मनात आल्यावरच आपले योग येतात, कुठलेही असू दे बघा. जोपर्यंत देवाला वाटत नाही की या भक्ताकडून ही सेवा करून घ्यावी तोपर्यंत होत नाही. आता येणाऱ्या शुक्रवारी माझा पण प्रयत्न असणार आहे, तर तुम्हीही करा, मीही करेन. आता जो फक्त डाळिंबाचा जो उपाय सांगितलाय तो शुक्रवारी करायचा आहे. बाकी हे सर्व सोमवारपासून चालू करून दररोज करा किंवा फक्त सोमवारी केलेत तरीही चालेल. सगळ्या वस्तूंचा एकदम अभिषेक करायचा असेल, सगळ्या वस्तू मिक्स करायच्या नाहीत. आधी 2 चमचे पाणी, मग 2 चमचे ही गोष्ट, पुन्हा पाणी, पुन्हा तुम्हाला शिवलिंग स्वच्छ, पुन्हा दुसऱ्या गोष्टीचा अभिषेक, अशा पद्धतीने करायचे आहे. पण मी सांगते, शक्यतो दूध, दही, मध, तूप, गंगाजल, बेलपत्र, फळे, फुले, चंदन, चंदनाचे लेपन पण करतात बरं का. तर हे एक एक करून करा. कधीही अशी घाई करू नये की मला सगळं एकदम पाहिजे. सावकाश हळूवार सेवा करा, जमतील तशा करा, पण पूर्णत्वाला न्या आणि देवाला दोष देऊ नका. जेव्हा आपण भक्तीत कमी पडतो तेव्हा देव पण थोडा विचार करत असेल मला वाटतंय भक्तांना देण्यात. त्यामुळं भक्ती करा, त्याचे फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.